मोबाईल बघत होती आणि त्यांचं बाळ रडायला लागलं. त्यांचं बाळ रडायला लागलं. बायको म्हणाली नवऱ्याला, बाळ उचला. काय? बाळ उचला. नवरा म्हणाला, मी उचलणार नाही, माझं काम चाललंय, तूच उचल. काय कर? तूच उचल. ती मोबाईलच्या नादी होती, ही मोबाईलच्या नादी होती आणि बाळ नवऱ्याच्या जवळ होतं. ती बाळाला उचलायच्या ऐवजी नवऱ्याला उचलून पाटकुळी घेतलं आणि म्हणली, हाड गबस बाळा गबस. काय? गबस बाळा गबस. मोबाईलच्या नादी, मोबाईल हातात असलं की चित्त जाग्यावर नसतं. विठ्ठल मोबाईलच्या अधीन कवा जायचं नाही, मोबाईलच्या अधीन जायचं नाही. बघायचा मोबाईल, मी म्हणत नाही मोबाईल बघायचा नाही, बघायचा पण कामापुरतं. आजकाल बारकं बाळ जलमल्या जलमल्या, जुन्या काळी खेळणं असायचं, आता काय असतं? हातात मोबाईल असतो. त्यामुळं बारक्या बारक्या पोरांना काय लागलं? काय लागलं?
चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी.
काय लागलं बारक्या मुलांना? काय लागलं? काय लागलं? चष्मा लागला. काय लागला? बारक्यापणीच चष्मा लागला. जुन्या काळी 60 वय झालं की मग चष्मा लागायचा. आजकाल जलमल्या जलमल्याच डोळ्यात किती डोळे झालं? चार डोळे झालं. एक सोडून चार डोळे झालं. मोबाईलच्या अधीन जायचं नाही. मोबाईल कशा कशाच्या अधीन जायचं नाही सांगतो तुम्हाला. फॅशन, कशा कशाचं? फॅशन, व्यसन आणि इलेक्शन. विठ्ठल विठ्ठल.